गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी 490 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये विविध पदांचा समावेश आहे. तर कालपासून ही लिंक फॉर्म भरण्याची, ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरू झालेली आहे. तर विद्यार्थ्यांनी काय दक्षता घ्यायची आहे, फॉर्म कसा भरायचा आहे किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता तुम्हाला नेमके डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, हे जर डॉक्युमेंट नसतील तर तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही किंवा अपलोड डॉक्युमेंट करण्याकरिता ते लिस्ट तुम्हाला मी देणार आहे. सर्व पहिल्यापासून कोणते डॉक्युमेंट सर्व डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर फक्त नवी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली, यामध्ये जीएनएम स्टाफ नर्स असेल, औषध निर्माता अधिकारी आहे, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लिपिक टंकलेखक, उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षक या बॅचेस या सर्व पदाकरिता ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच तांत्रिक विषयासहित अवेलेबल असणार आहे. त्यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिली जाणार आहे. तर बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलवरती किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. ठीक आहे, जास्त वेळ न घेता जे महत्वाचे डॉक्युमेंट आहेत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता यामध्ये समजून घ्या. तुम्हाला जे लागणार आहे ते तुमची शैक्षणिक अर्हता. शैक्षणिक अर्हतामध्ये नेमक्या कोणकोणत्या प्रमाणपत्राचा समावेश असणार आहे, तर 10वी सर्टिफिकेट, त्यानंतर बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचे 2 सर्टिफिकेट ज्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला मिळते आणि नंतर एक बोर्ड सर्टिफिकेट मिळते, ते 2 2 2 4 आणि तुमचं ग्रॅज्युएशन पदवी उत्तीर्ण झाल्याचं मार्कशीट आणि तुमचं डिग्री सर्टिफिकेट, ते 2 म्हणजे असे एकंदरीत 6. ओके, त्यानंतर जर तुम्हाला अनुभव जर असेल 2 वर्ष 3 वर्ष कुठे शासकीय, निमशासकीय, खाजगी शिक्षण, शासकीय खाजगी सेक्टर मधला त्या ठिकाणचं तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र सादर करणे गरजेचं आहे, अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर आहे जातीचं प्रमाणपत्र. तुम्ही जर कोणते ओपन मध्ये नसाल परंतु दुसऱ्या कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर तुम्हाला प्रत्येकाला कास्ट सर्टिफिकेट बंधनकारक आहे, ते अपलोड करावं लागणार आहे. जर असेल तर जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी असेल तर म्हटलेलं आहे त्यांनी, कंपल्सरी नाहीये. त्यानंतर वयाबाबतच्या पुराव्यासंदर्भात तुम्हाला आधार कार्डचा पुरावा देता येईल किंवा तुमचा जन्म दाखला वगैरे कोणताही चालेल, किंवा कोणतं वयाबाबत टीसी ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट आपण त्याला बोलतो, ते अपलोड केलं तरी चालेल. त्यानंतर आहे अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला डोमासाईल, ए नॅशनॅलिटी आणि एज सर्टिफिकेट हे तिन्ही एकाच ठिकाणी मिळतात तहसील ऑफिसला. ते तुमच्याकडे जर असेल तर ते अपलोड करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात, 15 वर्ष तुमचं स्थानिक महाराष्ट्रामध्ये रहिवास म्हणजे अस्तित्व आहे त्याचं प्रमाणपत्र आहे. त्यानंतर आहे बघा, जे विद्यार्थी आरक्षणाचा लाभ घेत आहेत म्हणजे खेळाडू असतील, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन पदवीधर किंवा अनाथ असतील किंवा दिव्यांग यांना त्या त्या सेक्टरमधील सर्टिफिकेट प्रमाणपत्र तुमचे जे आहे ते अपलोड करावे लागणार आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पण लागणार आहे, तिकडे ऑनलाईन फॉर्म भरताना पण लागणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे की तुम्हाला प्रूफ, तुमचं आयडेंटिटी करिता आधार कार्ड लागेल, त्यानंतर लायसन्स चालेल किंवा वोटिंग कार्ड असेल ते चालेल. ठीक आहे, हे सगळे तुमचं पुराव्याबाबत I card म्हणून लागेल. त्यानंतर आहे जो प्रमाणपत्र दिलेला आहे स्वयं घोषणापत्र, या ठिकाणी या पीडीएफ मध्ये दिलेले आहे. पीडीएफ आपण Telegramला सेंड केलेली आहे, त्यावरच तुम्हाला काय करायचं आहे, प्रिंट काढून लिहून तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती लिहून अपलोड करायचं आहे. आणि ज्यांचं लग्न झालेलं आहे, मेल असेल किंवा फिमेल, दोघांनाही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र अपलोड करणे गरजेचं आहे. मूल असो किंवा नाही, अपत्य असेल किंवा नसेल तरी पण तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्या परीक्षेचा फॉर्म भरताय, कोणत्या महानगरपालिकेमध्ये कोणत्या पदाकरिता तुम्ही अपियर आहात, पात्र आहात आणि अपत्य किती आहे, 0 असेल तर 0, नसेल तर 0, असेल तर 1 किंवा 2 संख्या आणि त्यांचा जन्म दिनांक पण त्यामध्ये नमूद करणे गरजेचं आहे. आपलं नाव, वडिलांचं नाव, आईचं, सर्वांचं त्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. पत्नी वगैरे सगळं काही तुम्हाला यामध्ये नमूद करता येणार आहे. या ठिकाणीच तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जर नसेल, यामध्ये नाहीये, नसेल तर आपण तुम्हाला Telegramला सेंड करणार आहोत, ते तुम्हाला प्रिंट काढून अपलोड करावं लागणार आहे लिहून त्याच्यावरती. ओके, त्यानंतर जे प्रमाणपत्र सांगितलेले आहेत मी, 10वी 12वी ग्रॅज्युएशन, तुम्ही जर लिपिकचा फॉर्म भरत असाल तर मराठी 30, इंग्लिश 40चं प्रमाणपत्र लागणार आहे, अनुभवाचं प्रमाणपत्र लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर नॉन क्रिमिनल, नॉन क्रिमिनल अत्यंत महत्वाचं आहे. ओबीसी मध्ये जे कॅन्डिडेट येतात जे आर्थिक उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचं हे प्रमाणपत्र आहे. आणि त्याचं काय करायचं आहे, सर्वात महत्वाचं तुम्हाला प्रमाणपत्र एक्सपायर झालेलं आहे का, डेट आर्थिक चालू आर्थिक वर्षातील आहे का, 31 मार्च 2025 ला जर तुमचं संपलेलं असेल तर ते या ठिकाणी तुम्हाला ओबीसी मध्ये कॅटेगरीमध्ये ग्राह्य धरलं जाणार नाही. तुमचा विचार कशामध्ये केला जाणार आहे, ओपन मध्ये, तर तुम्हाला चालू आर्थिक वर्षातील 2025-26 लागणार आहे. परंतु तुम्ही जर 24 मध्ये काढला असेल त्या कास्ट नॉन क्रिमिनलची NCL ची जी व्हॅलिडिटी आहे ती 3 वर्षाकरिता असते, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही. फक्त एकदा चेक करायचं आहे, मी फॉर्म भरतोय, माझं 2026 पर्यंत 27 पर्यंत आहे का व्हॅलिडिटी, चेक करूनच फॉर्म भरणे गरजेचं आहे. ओके, आणि त्यानंतर सर्वात महत्वाची बाब या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, ज्या महिला आहेत उमेदवार, ज्या फॉर्म भरतायत, GNM असेल, स्टाफ नर्स 78 जागेकरिता ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकरिता ही सूचना आहे. तर त्यांना एकतर मॅरेज सर्टिफिकेट जे आपल्या तहसील किंवा ग्रामपंचायत मार्फत दिलं जातं, ते तुम्हाला 8-10 दिवसामध्ये मिळून जातं.
नावामध्ये बदल आहे, बघा तुमचं पूर्वीचं नाव आणि नंतरच्या नावामध्ये चेंजेस झालेले असतात, परंतु तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते आपल्या वडिलांच्या नावानेच सगळे अपलोड करायचे आहे, त्यामध्ये काही दुमत नाहीये. परंतु महत्वाचं आहे तुमचं लग्न झालेलं आहे, मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेटमध्ये जर तुमचं नोंद झालेली नसेल तर दोन्हीपैकी कोणताही एक पुरावा आता पण लागणार आहे ऑनलाईन फॉर्म भरताना आणि नंतर पण कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तर लागणारच आहे. परंतु तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन एक्झाम साठी जाणार आहात त्यावेळेस पण तुम्हाला तिची प्रिंट ओरिजिनल किंवा झेरॉक्स चालेल. ओके, त्याशिवाय तुम्हाला एंट्री भेटणार नाही. हे संपूर्ण मी जे डॉक्युमेंट दिलेले आहे या ठिकाणी लिहून दिलेले आहे, मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे तोंडी सांगितलेले आहे, ते तुम्हाला चेक करायचे आहेत आपल्या फाईलमध्ये सर्व आहेत का फॉर्म भरण्यापूर्वी. आणि सर्वात महत्वाचं आहे, फॉर्म नेट कॅफेवाल्यांना भरू द्यायचा नाही. ते 10वी पास 12वी पास असतात, फक्त त्यांना फॉर्म भरण्याचं नॉलेज असते. तुमचा मोबाईल नंबर अद्ययावत आहे का, तुमच्याकडे चालू आहे का आणि ते चालू राहणार आहे का त्याची, आणि तुमचा मेल आयडी त्यांचा द्यायचा नाही, आपला स्वतःचा द्यायचा आहे. आपल्याला तो त्यावरती सारखे मेल येतात, इन्फॉर्मेशन कळत असते, परीक्षा कधी आहे, हॉल तिकीट कधी येणार आहे. चालू अद्ययावत भ्रमणध्वनी तुमचा कोणता जो असेल तो द्यायचा आहे. ओके, लक्षात आलेले या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. मेल आयडी अद्ययावत पाहिजे आणि मोबाईल क्रमांक पण सध्याच द्यायचा आहे, स्वतःचा द्यायचा आहे, घरच्याचा कोणाचा नाही. किंवा नेट कॅफेवाल्याचा तर चुकीनं नाही, नेट कॅफेवर जर तुम्ही गेले स्वतःकडे नसेल तर स्वतः फॉर्म भरायचा आहे. तुम्ही तेवढे सुज्ञ आहात, ग्रॅज्युएट स्टुडंट आहात, त्यामुळे तुम्हाला कम्प्युटरचं तेवढं नॉलेज आहे. ओके, आपलं सर्व त्यांना पासवर्ड, लॉग इन आयडी कोणाला कळू द्यायचा नाही, कोणी कॅन्सल पण करू शकते. तुम्हाला जर चांगले मार्क आले तर कॅन्सल ऍप्लिकेशन होऊ शकते, त्यामधनं त्याची दक्षता घ्यायची आहे. या पूर्ण गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ओके, सर्व लक्षात आलं असेल. त्यानंतर एक महत्वाची जे बॅचेस संदर्भात माहिती आहे ते तुम्हाला सांगणार आहे. ANM, JNM, staff nurse असेल किंवा SI च्या ज्या जागा निघालेल्या आहेत, नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा कल्याण डोंबिवलीची कालच जाहिरात आलेली आहे. तसेच येणाऱ्या ज्या जाहिराती आहे, वसई विरार असेल किंवा नगर परिषद 15 जुलैला जाहिरात आहे, त्याकरिता तांत्रिक विषयासहित online batches live plus recorded स्वरूपामध्ये या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत 5 जून पासून. अगदी कमी कालावधी राहिलेला आहे आपल्याला आणि ऑफर आहे सध्या. या ऑफरचा यामध्ये तुम्हाला जे वैशिष्ट्य आहे, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. याचा जर लाभ घ्यायचा असेल तुम्हाला तर काय करायचं आहे, 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, हा अकॅडमीचा नंबर आहे, व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता, तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ऍपची लिंक पण दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला ऍप पण डाउनलोड करता येणार आहे. ओके, तर फॉर्म भरताना ही संपूर्ण काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि सर्वात महत्वाचं, फॉर्म भरल्यानंतर प्रिंटची तुम्हाला सेव्ह करायचं आहे किंवा झेरॉक्स काढून ठेवायची आहे. ओके, ऑल the best सर्वांना परीक्षेकरिता, अभ्यासाकरिता आणि फॉर्म भरण्याकरिता. ओके, धन्यवाद.